नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी. चला तर आज आपण पनीर रोल बनवणार आहोत. त्याच्यासाठी लागणारे साहित्य बघा. दही घेतलेला आहे अर्धी वाटी, धने जिरे पावडर घेतलेले आहे, घरचं तिखट घेतलेलं आहे आणि ही चिली फ्लेक्स घेतलेले आहे. नंतर शिमला मिरची अशी उभी चिरून घेतलेली आहे, कांदा उभा चिरून घेतलेला आहे, पनीर शंभर ग्रॅम घेतलेला आहे आणि ही टोमॅटो केचप आहे प्रवीणचं. नंतर थोडंसं मीठ घेतलेलं आहे, आलं लसूण कोथिंबीर घेतलेली बारीक करून घेण्यासाठी आणि उभा चिरलेला टोमॅटो आणि कोथिंबीर वरून टाकण्यासाठी. चपातीचा रोल करण्यासाठी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे मी आणि थोडासा आपण बेकिंग सोडा पण वापरणार आहे मैद्याच्या चपातीमध्ये. चला यामध्ये आपण थोडासा बेकिंग पावडर टाकून घेऊया. थोडासा ओवा हाताने जरा मॅश करूया आणि टाकूया. थोडासा ओवा टाकलेला आहे. थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि याला पाण्याने चांगलं मळून घेऊया. चला हे मिक्स करून घेऊया आपण. ह्यात थोडंसं पाणी घालूया आणि याचा छानसा गोळा करून घेऊया. आता आपला गोळा तयार झालेला आहे. ह्याला एक दहा पंधरा मिनिटं आता आपण असा सोडायचा. थोडंसं तेल लावून घेऊया ह्याच्यावरून. थोडंसं तेल टाकले, आता ह्याला आपण सगळीकडनं लावून घेऊया आणि एक दहा पंधरा मिनिटं असंच ठेवून घेऊया. चला तर आपण सर्वात पहिल्यांदा आलं लसूण कोथिंबीर बारीक करून घेऊया. आपल्या आलं लसूण कोथिंबीर पेस्ट बारीक झाली आहे. चला तर आता आपण पहिल्यांदा आपण दही ह्यामध्ये टाकून घेऊया, पनीर टाकून घेऊया. ते आपण आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकून घेऊया. नंतर धने आणि जिरे पावडर टाकून घेऊया. थोडंसं आपलं काळं तिखट टाकून घेऊया. थोडंसं मीठ टाकूया आणि हे सगळ्यांना मिक्स करून घेऊया. झालेलं आहे आपलं सगळं मिक्स. चला तर आता एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवूया. चला आता आपण गॅस पेटवून घेऊ. त्याच्यावर तवा ठेवलेला आहे. पुढची रेसिपी करून घेऊया. एक मग तेल टाकून घेऊया आपण. लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकूया. थोडंसं भाजून घेऊया तेलामध्ये. चला आता त्यामध्ये आपण उभा चिरलेला कांदा भाजून घेऊया. आपला कांदा भाजत आलेला आहे. आता आपल्याला थोड्या वेळात शिमला मिरची टाकायची. चला तर आता आपण यामध्ये उभी चिरलेली शिमला मिरची टाकून घेऊया.
शिमला मिरची भाजत आले तरी पण एक वाफ काढून घेऊया आपण तो थोडं एक दोन मिनिटासाठी. चला आपण शिमला मिरची वापरली का बघूया. ही बघा वाफ आली आता. आता यामध्ये आपण उभा चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया. त्याला पण आपण एकत्र करून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकूया आणि आपण याला झाकून घेऊया. चला तर आता आपण घरचं काळं तिखट टाकू. बाकी कुठलाही मसाला आपण वापरायचा नाही आज. साधे आणि सोपा पनीर रोल करायचा आहे. हलवून घेऊया. आता हे हलवून होत आले आपल्या. ह्याच्यामध्ये आपण जे पनीर ठेवलेलं आहे ना हे करून ते टाकायचं. त्याला आपण आता पनीर घालून घेऊया. चला आता आपण एकत्र करून घेऊया. एक पाच मिनिटासाठी आता आपण ह्याची पण वाफ काढून घेऊया. चला तर पनीर रोलसाठी आपलं पनीर तर तयार झालेलं आहे. आता आपल्याला रोलसाठी चपाती करून घ्यायची. आपलं पनीर तयार झालंय, त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. आपल्याला आता ह्याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. थोडंसं तेल लावूनच लाटून घेते. मैद्याची चपाती लाटून तयार झाली आहे. थोडंसं ह्याला आतमधून तेल लावून घेऊया. ह्याच्या बारीक बारीक आपण घड्या घालून घेऊया. असं करून आपल्याला हे आता लाटून घेऊया. आपला पराठा लाटून झालेला आहे. आता आपण तव्यामध्ये तेल घालून घेऊया. चला आपण पराठा पलटी मारून घेऊया. खरपूस भाजून घ्यायचा. पलटी मारून घेऊया. तेल लावून भरपूर तेल लावून भाजून घेऊया. कमी गॅसवर भाजून घ्यायचा. आपला पराठा तयार आहे. आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. चला तर आता आपण पनीर रोल तयार करून घेऊया. तर ह्याच्यावर आपण चिली फ्लेक्स टाकून घेऊया. थोडंसं टोमॅटो केचप टाकून घेऊया आणि ह्याचा आपण आता रोल करून घेऊया.
चला तर आपला पनीर रोल तयार झालेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पनीर रोल खायला या. धन्यवाद.